रामकृष्ण हरी म्हणजे तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. आता आंघोळ ते कोण आपण झालो रेडी. आता आपण जात आहे शॉप ओपन करण्यासाठी. तर चला,
तर आता आपण शॉपवर आलेलो आहे.
आपण पहिले सगळं लॉक जे आहे ते ओपन करून घेऊ. आणि आपण ही एक गाडी लावली इथं आणि आता ही रवी मामाची पण इथं लावून दिली आणि इथं रेणुका दी दिदीची पण आपण गाडी लावून दिलेली आणि सगळ्यांचे आपण हँडलॉक करून घेतले.
घरी येऊन बघतो तर काय दीदीच्या डोहाळे जेवणाची चांगलीच तयारी चालू होती. डुग्गू बघा कशी झोपून ड्रॉइंग काढत होता.
आता आपण पुढे आहे काही पाण्यात टाकून देतोय. तुम्ही कलर बघा काय झालाय.
मग काय आपण पूर्ण गच्चीवर कलरचं पाणी मारून घेतलं. मग काय मीन पवन निघालो पाणी आणायला, पण तेवढ्यातच मंडपवाले पण आले होते. मग त्यांचं पण सामान सगळं वर लावून घेतलं. तर फायनली आता पूर्ण सेटअप आपला झाला होता.
तर गाईज आपली सध्या आता हे आपण असं आउटफिट केलेले आहे. तर आपण वरती जाऊन बघू कसं काम चालू आहे आणि कसे आवडलेलं आहे सगळं. चला.
तर आता मीन पवन जात आहे बाईसाठी बकेट आणि भातासाठी बघून आणायला. तर आपण बकेट आणि बघून घेऊन निघालो घराकडे.
फायनली आता आपण घरी पोहोचलोय आणि तेवढ्यातच रोहित आणि ओम स्पीकर पण घेऊन आले. मग पवन तो मध्ये ने नेत होता.
तर आता पूर्ण कार्यक्रम आवडला होता आणि बाजूला आपण लगेच जेवायला महिला बसवलेल्या होत्या.
मग काय, सर्वांचे जेवण झाले होते, फक्त आमचे जेवण बाकी होते. तर मग मी, आदित्य, ओम, रोहित आणि पवन आम्ही बसलो मग जेवायला. आणि तुम्ही बघा, म्हणजे रात्री झोप नव्हती, तर रात्रीच्या बारा वाजता आम्ही शेकोटी पेटवलेली होती. तर गाईज, फायनली आपण आता झोपेतून उठलेलो आहे आणि मी आज जाणार होतो गावाकडे.
फायनली आपण गावाकडे जाण्यासाठी बॅग पण पॅक केली आता.
तर फायनली आता आपण पाच दहा मिनिटात निघतोय गावाकडे जाण्यासाठी. आम्ही चाललो होतो, पण मामा म्हणले मला पैठणला काहीतरी काम आहे, तर मग मी चालता चालता तुम्हाला पण सोडून देतो. तर फायनली आता आपण पाचोडमध्ये पोहोचलोय.
तर फायनली आता आपण घरी आलो आहे. घरी आल्यावर मस्तपैकी बोर होते, मग बोर पण खाल्ले आपण. हे बघा श्रेया कशी खाते.
ब्लॉग आवडला असेल ब्लॉग लाईक करा, चॅनल नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत रामकृष्ण हरी.